हे बघा, टायटन कंपनीचा चार्ट आहे. हा मोठा अपट्रेंड या स्टॉकमध्ये सुरू आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी काय झालेलं आहे की हा रेजिस्टन्स ब्रेक होतोय. तीन वेळेस चार वेळेस टेस्ट झालेला रेजिस्टन्स या ठिकाणी ब्रेक होतोय. या ठिकाणी बऱ्याच लोकांना वाटतं की अरे रेजिस्टन्स ब्रेक झाला, इथं जसा ब्रेक झाला होता तसाच आता हा वरती परत जाईल आणि आपल्याला ह्या ठिकाणी प्रॉफिट जे ते कमवता येईल. परंतु पुढचं एक अजून उदाहरण बघूयात आपण. हा एकदम परफेक्ट एस्कॉर्ट कंपनीमध्ये हा नुकताच बनलेला एक बुल ट्रॅप आहे. सर्वात पहिली कॅरेक्टरिस्टिक काय आहे ह्या बुल ट्रॅप आणि फेक ब्रेकआउटची, तर इनिशियल ब्रेकआउट आणि ब्रीफ ब्रेक. म्हणजे काय होतं? नमस्कार मित्रांनो, Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रिटेल ट्रेडरला शेअर मार्केटमध्ये trading मध्ये कसं फसवलं जातं ह्याची पद्धत जी ते बघणार आहोत. आपण जर रेग्युलर trading करत असाल, intraday trading असेल, swing trading असेल, तर या शॉर्ट टर्म trading मध्ये जर तुम्ही trading करत असाल, तुमच्यासाठी कसं जाळं टाकलं जातं तर ते तुम्हाला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की आपला सगळ्यांचाच अनुभव असेल की आपण जर समजा बाय करायला गेलो तर स्टॉकची किंमत जी ती खाली जायला लागते आणि आपण स्टॉप लॉस घेऊन म्हणजे लॉस करून बाहेर निघतो. जर कधी तिथं सेल केला आपण तर सेल केल्यानंतर तो एक्झॅक्टली तिथूनच वरती जायला लागतो आणि आपण तिथं स्टॉप लॉस घेऊन जातो, बाहेर पडतो. तर ही रेग्युलर मार्केटमध्ये चालू असणारी प्रक्रिया असते. रिटेल ट्रेडर्सला फसवलं जातं. रिटेल ट्रेडर्सचे पैसे जे ते काढून घेण्यासाठी मोठे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स आहेत, ऑपरेटर्स आहेत, तर ते जाळं टाकतात, त्याला म्हणतात बुल ट्रॅप. त्याच्यातला एक आहे बुल ट्रॅप. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, Share Market Marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनजवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. आपण मागच्या आठवड्यामध्ये प्राइस ॲक्शन पॅटर्नचा दुसरा प्रकार जो आहे तो डबल टॉप जो आहे तो पाहिला होता. ह्या डबल टॉपच्या अनुषंगानेच आपण आज बुल ट्रॅप आणि fakeout याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तुम्ही जर हा मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो नक्की बघा, अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये आपण डबल टॉप म्हणजे काय ते बघितलं होतं, डबल टॉप कसा ओळखायचा ते बघितलं होतं, डबल टॉपचं महत्त्व, trading ची strategy, सायकोलॉजी त्याच्या मागची आणि उदाहरणं पाहिली होती, फॉल्स सिग्नलची उदाहरणं आपण बघितलेली होती, ट्रॅप कसा ओळखायचा याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेतलेली होती. तर हे सगळं जे ते आपण मागे जे ते बघितलेलं होतं, अगदी डिटेल असा हा व्हिडिओ जो आहे तो आपण बनवलेला होता. तर जर तुम्ही बघितलेला नसेल तर तो नक्की बघा आणि आजचा आपला हा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा एकदम पूर्ण बघा. ह्याच्यात अगदी डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे जी तुम्हाला संपूर्ण trading मध्ये अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर आजचा विषय आपला आहे बुल ट्रॅप. आता बुल ट्रॅप आणि fakeout. तर हे बुल ट्रॅप आणि fakeout नेमकं काय असतं याची थोडक्यात आपण व्याख्या बघूयात की काय आहे. तर बाजाराच्या ज्या फसव्या हालचाली असतात, म्हणजे ज्या हालचाली आपल्याला मिसलीड करतात, फसवतात, त्याच्यामुळे आपली रिटेल ट्रेडर्सची दिशाभूल होते आणि आपल्याला चुकीचे निर्णय घेण्यासाठी भाग पाडलं जातं, तर त्याला जे आहे ते fakeout किंवा बुल ट्रॅप असं म्हटलं जातं. आणि आपण हे जे fakeout आणि बुल ट्रॅप आहे हे प्रत्येक पॅटर्नसोबत होऊ शकतं. साध्या सपोर्ट आणि रेझिस्टन्सवर सुद्धा बुल ट्रॅप आणि बिअर ट्रॅप जे आहे ते होऊ शकतात. परंतु आपण आज जे ते डबल टॉपच्या अनुषंगाने बुल ट्रॅप आणि फेकआउटचे माहिती जी ती घेणार आहोत आणि आपलं संभाव्य नुकसान टाळण्यासाठी ही संकल्पना समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. इथं आपण एक उदाहरण दिलेलं आहे, हे बघा, एक हे जे उदाहरण आहे हे बुल ट्रॅपचं उदाहरण आहे. या ठिकाणी चार्ट दाखवलेला आहे, हा बुल ट्रॅपचा चार्ट जो आहे तो आहे. आता या ठिकाणी बघा जनरली काय होत असतं बघा, ज्या वेळेला मार्केटमध्ये ही रॅली चालू असते तर काही लोक जे ते ही रॅली मिस करतात आणि त्याच्यामुळे त्यांना काय वाटतं की थोडासा जरी स्टॉक खाली आला तरी आपण ह्या ठिकाणी बाय करू. ही मागची रॅली बघितलेली असते त्याच्यामुळे ते ह्या सगळ्या लेवलमध्ये जे ते बाय करायला लागतात. ज्या वेळेला ही कॅन्डल बनत असते त्यावेळेला स्टॉक जो आहे तो हा रेजिस्टन्स जो आहे तो ब्रेक करून स्टॉक जोची किंमत वरती जाते आणि वरती गेल्यानंतर ह्या ठिकाणी आता ब्रेकआउट झाला, आता इथून खालून वरती आलेला आहे तर इथून सुद्धा वरती जाईल अशी अपेक्षा रिटेल ट्रेडरची असते. आणि जनरली बऱ्याचदा अशा पद्धतीने ब्रेकआउट झाल्यानंतर स्टॉक वर पण जातो. परंतु जर समजा ऑपरेटरला, मोठ्या ट्रेडर्सला आपल्याला फसवायचं असेल, रिटेल ट्रेडरला फसवायचं असेल, तर ते काय करतात की ह्या ठिकाणी रिटेल ट्रेडरनी बाय केलेलं असेल ना, तर मग ह्या ठिकाणी जोराची सेलिंग करतात आणि त्याच्यामुळे स्टॉक जो आहे तो एकदम वरती गेला की लगेच खाली येतो आणि खाली गेल्यानंतर ह्या कॅन्डलच्या वरती कुठं ह्या कॅन्डलच्या या ठिकाणी कुठंतरी बाय केलेलं असतं तर ह्या ठिकाणी स्टॉप लॉस वगैरे असतो, तर ह्या ठिकाणी तो स्टॉप लॉस जो आहे तो हिट होतो आणि त्याच्यानंतर परत स्टॉक जो आहे तो वरती जायला लागतो. परत ह्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये बाईंग येते. परत काही ट्रेडर्स जे त्यांना वाटतं की आता खरोखर ब्रेकआउट झाला, आता इथं परत आपण बायची एंट्री घेऊयात, इथं परत बाय करतात आणि त्याच्यानंतर परत स्टॉकमध्ये जे येते सेलिंग येते. कारण की ह्या इथं रिटेल ट्रेडर ज्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये एंट्री करतात त्यावेळेला बायची एंट्री जेव्हा करतात म्हणजे बायचा ट्रेड घेतात तेव्हा तो बायचा ट्रेड घेण्यासाठी कोणा कोणीतरी तिथं सेल करणं आवश्यक असतं. तर हे सेलिंग जे आहे ते कोण करतं, तर ह्या इकडे मागे बसलेले हळूहळू ॲक्युम्युलेट केलेले इन्स्टिट्यूशनल ट्रेडर, मोठे ट्रेडर जे आहेत ते ह्या ठिकाणी सेल करतात. जर ह्या ठिकाणी रिटेल ट्रेडर्स बाईंगसाठी आलेच नाही तर ते सेलिंगसुद्धा करू शकणार नाही तर इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स. त्याच्यामुळे ते प्राईस थोडीशी वर नेतात, मॅन्युप्युलेट करतात प्राईस मोठमोठ्या ऑर्डर टाकून प्राईजला एकदम पटकन वर नेतात. रिटेल ट्रेडरला वाटतं अरे आता सुटला तर काही खरं नाही, हा अजून वरती चालत जाईल. त्याच्यामुळे रिटेल ट्रेडर पटापट बायच्या ऑर्डर्स टाकतात आणि त्या बायच्या ऑर्डर टाकल्यानंतर इन्स्टिट्यूशनल ट्रेडरच्या सेल ऑर्डर जे आहेत ते ट्रिगर होतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये मग ते सेलिंग करतात आणि स्टॉक जो आहे तो किंमत खाली यायला लागते. अशा पद्धतीने हे बुल ट्रॅपचं स्ट्रक्चर जे आहे ते तयार होतं. आता जर समजा ह्या ठिकाणी आपण बघितलं तर ही कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे ग्रेवस्टोन डोजी. हा इथं एक रेजिस्टन्स आहे. सा ज्या ट्रेडर्सला असं वाटतं की अरे हा रेजिस्टन्स होता, इथून स्टॉक जो आहे तो खाली आला होता, ह्या ठिकाणी परत ग्रेवस्टोन डोजी जी ती पडलेली आहे, आता इथून सुद्धा स्टॉक जो आहे तो परत खालीच जाईल. मग ते काय करतात, काही सेलिंग करणारे ट्रेडर्स काय करतात की ह्या ठिकाणी ह्या कॅन्डलला ह्या कॅन्डलला ह्या कॅन्डलला सेलिंग करतात. परंतु जर जेव्हा त्यांच्या सेलिंग ऑर्डर पडतात त्यावेळेला अचानक स्टॉकमध्ये वरच्या बाजूला मुवमेंट येते आणि स्टॉक एकदम वरती जाऊन थांबतो. तिथं ह्या सगळ्या लोकांचे जे आहेत ते स्टॉप लॉस असतात, ह्या सेल केलेल्या लोकांचे स्टॉप लॉस असतात आणि ते स्टॉप लॉस म्हणजे बाय ऑर्डर्स असतात. तर त्यासुद्धा बाय ऑर्डर्स एक्झिक्यूट होतात स्टॉप लॉसच्या आणि जे नवीन ट्रेडर्स बाईंगसाठी आलेले असतात त्यांच्यासुद्धा ऑर्डर्स ज्या आहेत त्या एक्झिक्यूट होतात आणि त्याच्यामुळे ह्या ठिकाणी इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्सला एक्झिट करण्यासाठी एक चांगला चान्स जो आहे तो निर्माण होतो आणि त्याच्यामुळे ह्या ठिकाणी ते पटकन सगळ्या सेल करतात आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो खाली येतो. म्हणजे ह्या ठिकाणी ज्यांनी सेल केलेलं असतं त्यांचे इथं स्टॉप लॉस होतात आणि स्टॉप लॉस झाल्यानंतर मग स्टॉक जो आहे तो खाली यायला लागतो. सेल केला तो वरती जातो, परंतु वरती गेल्यानंतर परत खाली येतो. अशा पद्धतीने रिटेल ट्रेडरला जे आहे ते फसवलं जात असतं मार्केटमध्ये. आता हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. हे जर समजलं तर आपण ह्या जाळ्यांमधून वाचू शकतो. तर ते कसं, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात, डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होईल परंतु तुम्हाला एक चांगलं नॉलेज याच्यामधून मिळणार आहे. चला पुढे जाऊयात आपण. आपल्याला आज बघायचं आहे fakeout in double top आणि bull trap in double top. नेमकं ते काय असतं ते बघूयात आपण. काही त्याची उदाहरणं पहिले बघूयात. हे तेच उदाहरण आहे. हे बघा, मोठी रॅली आहे आणि या ठिकाणी एक fakeout झालेला आहे. त्याच्यानंतर स्टॉक खाली आला थोडासा, त्याच्यानंतर परत ह्या इथं fakeout झाला आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो खाली आला आहे. आणि हा एक डबल टॉपचं स्ट्रक्चर आहे. बघा, हा एक टॉप आणि हा दुसरा टॉप, अशा पद्धतीने हा डबल टॉपचं स्ट्रक्चर आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो खाली गेलेला आहे. डबल टॉपचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याच्यात तुम्हाला खूप चांगली माहिती मिळणार आहे. हे बुल ट्रॅपचं एक उदाहरण आहे. अजून एक दुसरं उदाहरण बघूयात आपण बुल ट्रॅपचं. हे बघा, टायटन कंपनीचा चार्ट आहे. हा मोठा अपट्रेंड या स्टॉकमध्ये सुरू आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी काय झालेलं आहे की हा रेजिस्टन्स ब्रेक होतोय. तीन वेळेस चार वेळेस टेस्ट झालेला रेजिस्टन्स या ठिकाणी ब्रेक होतोय. या ठिकाणी बऱ्याच लोकांना वाटतं की अरे रेजिस्टन्स ब्रेक झाला, इथं जसा ब्रेक झाला होता तसाच आता हा वरती परत जाईल आणि आपल्याला ह्या ठिकाणी प्रॉफिट जे ते कमवता येईल. परंतु इथं जे बायर्स एंट्री घेतात लगेच या ठिकाणी प्राईस रिव्हर्सल होते आणि त्यांचे स्टॉप लॉस या सगळे इथं हिट होतात. आणि ज्यांनी ह्या ठिकाणी सेलची एंट्री घेतलेली असते त्यांना असं वाटत असतं हा खाली जाईल, थोडासा खाली जातो आणि त्याच्यानंतर परत वरती जातो आणि ह्या ठिकाणी सगळे स्टॉप लॉस हिट होतात सेल केलेल्यांचे आणि त्याच्यानंतर स्टॉक जो येतो परत खाली रिव्हर्स येतो.
तर अशा पद्धतीने हा बुल ट्रॅप आहे. हा सेलिंगचं जे मी सांगतोय ती एक घटना असते, त्याला बुल ट्रॅप नाही म्हणत, बुल ट्रॅप याला म्हटलं जातं, fakeout आणि bull trap याला म्हटलं जातं. हे जे आहे ते सेलिंगमध्ये ट्रॅप ट्रॅप केलेले असतात ते. हा हे सुद्धा एक उदाहरण आहे. I T C कंपनीचा चार्ट आहे, याच्यामध्ये सुद्धा हा एक अपट्रेंड आहे. अपट्रेंडमध्ये हा एक टॉप झाला तयार आणि त्याच्यानंतर इथं कन्सॉलिडेशन झालं आणि त्याच्यानंतर ही रेजिस्टन्स लेवल जी आहे ती ब्रेक झाली, जबरदस्त मोठी कॅन्डल ह्या ठिकाणी पडली. आता या ठिकाणानंतर स्टॉक वर जाईल अशी अपेक्षा बाळगून बरेचसे ट्रेडर्स या ठिकाणी एंट्री केले असतील, बाय केले असतील आणि त्याच्यानंतर अचानक सेलिंग येते. ह्या सगळ्यांचे इथं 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 ह्या सगळ्या ठिकाणी जिथं जिथं ह्या सगळ्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी बाईंग केलेली असेल त्यांचे सगळ्यांचे स्टॉप लॉस जी ती एकच कॅन्डल जी ती खाऊन टाकते आणि स्टॉक जो येतो हळूहळू मग नंतर खाली जातो. हा सुद्धा बुल ट्रॅप आहे. पुढचं एक अजून उदाहरण बघूयात आपण. हा ठिकाणी एकदम परफेक्ट एस्कॉर्ट कंपनीमध्ये हा नुकताच बनलेला एक बुल ट्रॅप आहे. हे बघा काय झालेलं आहे, हा एक टॉप तयार झालेला आहे, त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बुलिश कॅन्डल मोठी बनलेली, ब्रेकआउट कॅन्डल बनलेली आणि त्याच्यानंतर लगेच रिव्हर्सल आलेला आहे आणि स्टॉक जो आहे तो खाली गेलेला आहे. इथं सगळे जे बायर्स बाय केलेलं असेल ज्या बायर्सने ते सगळे बायर्स अडकले आणि ह्या ठिकाणी ते स्टॉप लॉस घेऊन निघाले. जे निघाले नाही त्यांना इथं जबरदस्त लॉस झाला असणार आहे. तर असा हा बुल ट्रॅप आहे. आता याचा आपण एक डिटेलमध्ये सगळं कॅरेक्टरिस्टिक्स बघू पहिले की काय होतं नेमकं. आपण सगळं डिस्कस केलेलं आहे, परंतु एकदम सिस्टमॅटिक थोडंसं परत एकदा डिस्कस करूयात उदाहरणाच्या सहाय्याने. हा एक परत एक नवीन चार्ट आहे, बिटकॉईनचा चार्ट आहे हा. कुठल्या पण ॲसेटच्या स्टॉक्समध्ये अशा प्रकारचे बुल ट्रॅप्स, डबल टॉप्स बनू शकतात. कमोडिटीजमध्ये बनू शकतात, फॉरेक्समध्ये बनू शकतात, क्रिप्टोमध्ये बनू शकतात आणि आपल्या स्टॉक्समध्ये सुद्धा बनू शकतात, निफ्टी बँक निफ्टी इंडेक्समध्ये सुद्धा बनू शकतात. तर सर्वात पहिली कॅरेक्टरिस्टिक काय आहे ह्या बुल ट्रॅप आणि फेक ब्रेकआउटची, तर इनिशियल ब्रेकआउट आणि ब्रीफ ब्रेक. म्हणजे काय होतं की हा जो एक रेजिस्टन्स बनलेला असतो हा एक महत्त्वपूर्ण रेजिस्टन्स याच्यामध्ये तयार झालेला असतो. हा जो रेजिस्टन्स आहे ब्रेक होतो, इनिशियली हा रेजिस्टन्स ब्रेक होतो, प्राईस जी ती वरती जाते, काही कालावधीसाठी थोडीशी वरतीही थांबते, परंतु त्या ठिकाणी ती टिकत नाही किंमत या प्राईसच्या वरती आणि अचानक खाली जाते. तर हा इनिशियल ब्रेकआउट असणं याच्यामध्ये एक महत्त्वाची कॅरेक्टरिस्टिक वैशिष्ट्य आहे त्याचं बुल ट्रॅपचं. त्याच्यानंतर क्विक आणि शार्प रिव्हर्सल, हे बघा तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल ही कॅन्डल कशी बनलेली आहे, ही कॅन्डल कशी बनलेली आहे, एकदम क्विक ह्या कॅन्डलच्या त्या बनलेलं आहे आणि एकदम एक शार्प रिव्हर्सल याच्यामध्ये आलेलं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा पॉ पॉईंट आहे तो म्हणजे व्हॉल्यूम पॅटर्न्स. बघा ज्यावेळेला प्राईस वरती ब्रेक करते त्यावेळेला व्हॉल्यूम जे येते या कॅन्डलमध्ये जे ते जबरदस्त आलेलं आहे, एकदम मोठ्या स्वरूपामध्ये व्हॉल्यूम आलेलं आहे. कारण की बायर जे आहे ते एकदम घाई झाली बायर्सला की या ठिकाणी आता ब्रेकआउट झाला आहे, आता इथं आपण बाय करू मोठ्या प्रमाणामध्ये. खूप सारे रिटेल ट्रेडर्स येतात या ब्रेकआउटला बाय करतात, त्याच्यामुळे व्हॉल्यूम जे ते मोठं क्रिएट होतं. तसंच जे सेलर्स असतात ते ह्या ठिकाणी तयारच असतात, ते सेलिंग करतात, मोठ्या प्रमाणामध्ये सेलिंग करतात, त्याच्यामुळे व्हॉल्यूम जे ते एकदम मोठ्या प्रमाणात यायला लागतं. हे बघा ह्या ठिकाणी व्हॉल्यूम मोठं आलेलं आहे, ह्या ठिकाणी ह्या कॅन्डल्समध्ये सुद्धा व्हॉल्यूम जे ते जास्त आलेलं आहे. तर व्हॉल्यूम पॅटर्न जो होतो त्याच्यामध्ये आपल्याला दिसतो, व्हॉल्यूम स्पाईक त्याच्यामध्ये दिसतो. असं हे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत याच्यामध्ये वैशिष्ट्य या fakeoutचे असतात. तर याचे कारणं काय काय आहेत आपण आता ते पण बघूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर प्रॉफिट टेकिंग म्हणजे प्रॉफिट बुकिंग.
जे ट्रेडर्स ह्या ठिकाणी बसलेले असतात, जे इन्स्टिट्यूशन्स ह्या ठिकाणच्या कन्सॉलिडेशनमध्ये त्यांनी हळूहळू स्टॉक्स गोळा केलेले असतात, तर ते काय करतात की ह्या ठिकाणी पोहोचल्यानंतर थोडेसे सेल करतात, त्याच्यानंतर ह्या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणामध्ये सेल करतात, तर प्रॉफिट बुकिंग करतात ते. हे एक महत्त्वाचं कारण आहे हा स्टॉक जो येतो ह्या ठिकाणावरून रेजिस्टन्सवरून fakeout देऊन लगेच रिव्हर्सल होण्याचं. इन्स्टिट्यूशनल सेलिंग, तेच याच्यामध्ये जे सगळे इन्स्टिट्यूशन्स बसलेले असतात या स्टॉकमध्ये ते सेलिंग करतात. त्याच्यामध्ये अजून हे ब्रेकआउट होण्याचं एक महत्त्वाचं कारण असतं म्हणजे फॉल्स ऑप्टिमिझम, म्हणजे चुकीची महत्त्वाकांक्षा असते की ब्रेकआउट झाला आहे तर चला स्टॉक वरतीच जाईल अशी आशा बाळगतात बरेचसे ट्रेडर्स. बऱ्याचदा त्या ठिकाणी काहीतरी न्यूज आलेली असते एक महत्त्वाची की रिझल्ट्स चांगले आलेले आहेत किंवा एखादा प्रॉडक्ट जो आहे तो नवीन लॉन्च झालेला आहे आणि त्या न्यूजच्या बेसिसवर आशावाद असतो आणि तिथं बायर्स बाय करतात, परंतु जे ह्या ठिकाणी बसून प्रॉफिट बुक करण्यासाठी वाट बघत असतात त्यांना मोठी क्वांटिटीमध्ये बायर्स जे आहेत ते लागत असतात. मोठे बायर्स असले तर त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये सेलिंग करता येईल, म्हणून या ठिकाणी न्यूज वगैरे येते त्या कालावधीमध्ये मोठे सेलर्स जे आहेत ते सेल करतात आणि स्टॉक जो आहे तो प्राईस खाली जाते. ह्यालाच मार्केट मॅन्युप्युलेशन असं सुद्धा म्हणता येईल. बऱ्याचदा काय होतं की जर समजा इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्सला, मोठ्या ट्रेडर्सला, या इथून बसलेल्या ट्रेडर्सला एक चांगली व्हॅल्यू जर कधी पाहिजे असेल तर ते मुद्दाम काय करतात, बाईंग करतात, मोठ्या प्रमाणामध्ये बाईंग करतात आणि स्टॉकची प्राईस जी ते एकदम अचानक वाढून जाते आणि त्या अचानक वाढलेल्या प्राईजमुळे रिटेल ट्रेडर त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात. त्यांना असं वाटतं की अरे एवढी रॅली आपली मिस झालेली आहे तर ही सुद्धा रॅली आता मिस व्हायला नको, ब्रेकआउट झाला आहे चला बाय करू, म्हणून असं मॅन्युप्युलेशन इन्स्टिट्यूशनद्वारे केलं जातं आणि त्याच्यानंतर लगेच मग ते सेलिंगसाठी त्यांच्याकडे स्टॉक जमा केलेलेच असतात, मग ते सेल करतात, त्याच्यामुळे स्टॉक जो येतो खाली येतो, fakeout तयार होतो. बायर्स एक्झॉशन म्हणजे सुरुवातीचं जे बाईंग मोमेंटम असतं तर ते बाईंग मोमेंटम झाल्यानंतर जेव्हा स्टॉक जो येतो परत त्या लेवलला जातो तर तिथं लोकांना या वरच्या लेवलला बाय करण्याची इच्छा राहत नाही, नवीन बायर्सला त्या ठिकाणी बाय करण्याची इच्छा राहत नाही. तर त्याच्यामुळे हे सुद्धा एक कारण असतं की त्याच्यामुळे बाईंगचं इंटरेस्ट कमी होतो आणि त्याच्यामुळे स्टॉक जो येतो खाली होतो. हे सुद्धा कारण असू शकतं, हे सुद्धा कारण असू शकतं. आणि ओव्हरबॉट कंडिशन, technical analysis मध्ये जे काही इंडिकेटर्स असतात त्याच्यामध्ये ओव्हरबॉट कंडिशन जे आहेत त्या दिसत असतील तर त्याच्यामुळे सुद्धा स्टॉक जो येतो इथून fakeout देऊन खाली येऊ शकतो. तर हे सगळे कारणं आहेत फेक ब्रेकआउट होण्याचे. आता याच्या पुढचा महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला काय बघायचं आहे तर फेक ब्रेकआउट जे आहेत आणि बुल ट्रॅप जे आहेत ते आपण अवॉइड कसे करू शकतो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे technical analysis नुसार जर कधी आपल्याला हे अवॉइड करायचे असतील तर कन्फर्मेशन सिग्नल आपल्याला पाहिजे. म्हणजे जर समजा हा एक डबल टॉप तयार होतोय, ह्या रेजिस्टन्स लेवलच्या वरती जर कधी तो बराच वेळपर्यंत सस्टेन जर कधी झाला तर त्या ठिकाणी आपण असं समजू शकतो की ह्या ठिकाणी आता स्टॉक जो आहे तो सातत्याने या रेजिस्टन्सच्या वरती आहे, तर हा इथून वरती जाऊ शकतो. हे कन्फर्मेशन सिग्नल मिळाल्यानंतर आपण ट्रेड घेऊ शकतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये काही डायव्हर्जन्स वगैरे तयार झालेला आहे का ते आपण बघायला पाहिजे. जर समजा बिअरिश डायव्हर्जन्स बनलेला असेल प्राईज वरती जाते परंतु R S I M A C D जे आहेत ते खाली जात आहेत, तर असा बिअरिश डायव्हर्जन्स बनलेला असेल तर आपण या ठिकाणी बुलिश ट्रेड, बायचा ट्रेड घ्यायला नको आहे. तर हा डायव्हर्जन्स आपल्याला ओळखणं फार महत्त्वाचं आहे. डायव्हर्जन्सबद्दल आर एस आय इंडिकेटर आणि एम ए सी डीच्या इंडिकेटरमध्ये आपण माहिती दिलेली, जर तुम्हाला ते माहिती नसेल तर तुम्ही ते डायव्हर्जन्स आर एस आय आणि एम ए सी डीचा व्हिडिओ जो आहे तो बघू शकता. तर हे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, यांच्याकडे लक्ष आपल्याला ठेवायला पाहिजे. त्याच्यानंतर रिस्क मॅनेजमेंट आपली राहिली पाहिजे. रिस्क मॅनेजमेंट जे आहे ते प्रत्येक ट्रेडमध्ये कुठल्याही पद्धतीने ट्रेड असो, डबल बॉटम असू द्या, डबल टॉप असू द्या किंवा इतर कोणत्या इंडिकेटरच्या साह्याने आपण ट्रेड घेऊ द्या, आपल्याला रिस्क मॅनेजमेंट जी ती खूप महत्त्वाची आहे. स्टॉप लॉस ऑर्डर जी ती आपली आपल्या ॲपमध्ये टाकलेलीच पाहिजे, मनात ठेवायची नाही स्टॉप लॉस ऑर्डर, ती जी ती आपल्या trading टर्मिनलवर टाकलीच गेली पाहिजे. त्याच्यानंतर पोझिशन सायझिंग जी ती आपण एकदम प्रॉपर घ्यायला पाहिजे. आपल्याला दिवसाला किती रिस्क आपण घेणार आहोत ते आपली डिफाईन असली पाहिजे रिस्क, आणि त्याच्यानुसारच आपली पोझिशन सायझिंग जी ती असली पाहिजे. रिस्क, स्टॉप लॉस ऑर्डर आणि पोझिशन सायझिंग हे अत्यंत महत्त्वाचे आहे आपल्याला मोठ्या लॉसपासून वाचवण्यासाठी. त्याच्यामुळे रिस्क मॅनेजमेंट जी ती खूप गरजेची आहे. त्याच्यानंतर मार्केट कॉन्टेक्स्ट, काही न्यूज आणि इव्हेंट्स, आपण समजा एखाद्या ठिकाणी डबल टॉप बनलेला आहे पण त्या ठिकाणी जर कधी काही न्यूज आलेली असेल त्या दिवशी, तर अशा ठिकाणी जे आहे ते आपण एकदम प्रॉपर न्यूजचं इव्हेंटचं ॲनालिसिस करून ट्रेड घ्यायला पाहिजे किंवा ॲक्च्युअल काय तिथे प्राईस ॲक्शन बनते त्याच्यानुसार मग नंतर आपण ट्रेड घ्यायला पाहिजे. न्यूज आणि इव्हेंट्समुळे जे ते बऱ्याचदा ट्रेडर जे ते फसू शकतात. चांगल्या न्यूजमध्ये सुद्धा बऱ्याचदा स्टॉक जो तो खाली जातो आणि खराब न्यूजनंतर सुद्धा स्टॉक कधी कधी वरती जातो. तर आपण न्यूज आणि इव्हेंट्सच्या बाबतीत जे ते एकदम जागरूक असलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हॉल्यूम ॲनालिसिस. व्हॉल्यूम ॲनालिसिस जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे डबल टॉप trading करत असताना. फेकआउट्स आणि बुल ट्रॅप्स जे आहेत ते समजण्यासाठी ते खूप गरजेचं आहे. जेव्हा ब्रेकआउट होतो आहे त्यावेळेला जर समजा व्हॉल्यूममध्ये एकदम जबरदस्त स्पाईक आला असेल आणि त्याच्यानंतर फॉलोअपला जर कधी व्हॉल्यूम आलेलं नसेल, व्हॉल्यूम एकदम कमी झालेलं असेल, फॉलोअप कॅन्डलच बनत नसेल, तर मग अशा ठिकाणी आपण पूर्ण कन्फर्मेशन झाल्यानंतरच ट्रेड जो आहे तो घ्यायला पाहिजे. तर व्हॉल्यूम ॲनालिसिस खूप महत्त्वाचं आहे फेक ब्रेकआउट जे आहे ते टाळण्यासाठी. आपल्याला हे सगळं माहिती जी आहे ती मराठीतून आपण व्हिडिओज तयार करतोय, यासाठी खूप कष्ट लागतात. तर सगळ्यांना विनंती आहे, जे ट्रेडर्स फक्त व्हिडिओ बघतायत, चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे आणि व्हिडिओला लाईक करत नाही आहे, तर त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण यासारखेच आणखी नवीन नवीन कंटेंट आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर तुमचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर लाईक केलं नाही, सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ बनवण्याला उत्साह वाटत नाही आणि त्याच्यामुळे कमी व्हिडिओ बनवले जातात. तर सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी लाईक करा, शेअर करा, मित्रांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ खाली कॉमेंट करा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय आवडलं, काय नाही आवडलं, त्या सगळ्यांबद्दल जे आहे ते कॉमेंट करा. आपण चॅनलमध्ये नक्कीच सुधारणा करू. तर ह्या फेक ब्रेकआउटपासून आणि बुल ट्रॅपपासून ऑपरेटर्स कशा पद्धतीने पैसे कमवतात, त्याच्यामध्ये आपली सायकोलॉजी कशी असते, याच्यावर आणखी एक व्हिडिओ जो आहे तो बनवू शकतो. तो सुद्धा व्हिडिओ खूप छान असेल. जर समजा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तो व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये fakeout bull traps type करा. जास्तीत जास्त fakeout आणि बुल ट्रॅप्स जर कधी कॉमेंट्समध्ये आले तर आपण लवकरात लवकर एक चांगला व्हिडिओ घेऊन येऊ. डबल टॉपचं चार्टिंगचं स्कॅनरसुद्धा आपण बनवू शकतो, परंतु मागच्या व्हिडिओला अजिबातच रिस्पॉन्स मिळालेला नाही आहे, त्याच्यामुळे आपण ते टाळलं. ज्यामध्ये इंटरेस्ट असेल त्याच्यामध्ये आपण व्हिडिओ बनवू. जर समजा तुम्हाला इंटरेस्ट नसेल तर बनवून काही फायदा नाही, त्याच्यामुळे आपण डबल टॉपचं चार्टिंगचं स्कॅनर कसं बनवायचं तो व्हिडिओ जो आहे तो टाळलेला आहे. जर समजा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये व्ह्यूज आले तर आपण नक्की त्याचं स्कॅनर जे आहे ते बनवू. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.